मधीच गाडी कुठलीही आणू नये.
बाबू गोपाळ यांचा टायगर आणि फायटर.
गावठी झाल्यानंतर तुम्हाला नक्की आम्ही चान्स देऊ, तोपर्यंत थांबा, काही इलाज नाही.
सुट्टीसाठी बघा लांब मुलगा आलाय.
चला बारा नंबरची जोडी मैदानात येते. बाबूदादा गोपाळ यांचा घरचा साज येतोय. फायटर आणि टायगर, स्वतः ड्रायव्हर बाबू गोपाळ. अतिशय जबरदस्त असा हा या संगमेश्वर तालुक्यातला पाटगावचा सुपुत्र, ज्या बाबू गोपाळनं आतापर्यंत अनेक मैदानं आपल्या नावावर कोरलेली आहेत. ज्या बाबू गोपाळनं चकड्याचं मैदान असू द्या, चिखलाचं मैदान असू द्या, प्रत्येक मैदानावर असा आपला ठसा उमटवलाय. तो बाबू गोपाळ मैदानावर जोडी पळवतोय. घरचा साज आहे, फायटर आणि टायगर आहे. एक जबरदस्त नामांकित जोडी पळते. ए महिला मंडळांना जागा मोकळी करा. पुरुष मंडळी ए, इथून व्हा सगळेच बाजूला. ए हे रॅलिंग फक्त महिलांसाठी आहे, पुरुषांनी बाजूला व्हा. चला चला जागा मोकळी करा. महिला आता वाढायला लागले, पन्नास टक्के आरक्षण त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने ठेवले. तुम्ही आम्ही काय, चला जागा त्यांची त्यांना द्या. जोडी आली बघा, बाबूदादाचा फायटर आणि टायगर येतोय. अतिशय जबरदस्त जोडी हाणतोय बघा स्वतः बाबूदादा गोपाळ. हान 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 वाढव, अतिशय जबरदस्त, अप्रतिम सुंदर.